इंडियन बँकेच्या वतीने स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अंतर्गत सात बंगला सागर कुटीर येथे भव्य स्वच्छता अभियान. इंडियन बँकचे फील्ड जनरल मॅनेजर दीपक गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं स्वच्छता अभियान. देशपातळीवर सुरू असलेल्या स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस उपक्रमाचा भाग म्हणून इंडियन बँकेच्या वतीने सात बंगला सागर कुटीर येथे भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमाचं नेतृत्व इंडियन बँकेचे फील्ड जनरल मॅनेजर श्री दीपक गुप्ता यांनी केलं. या कार्यक्रमात मुंबई दक्षिण झोनल मॅनेजर श्री रवींद्र सिंग व मुंबई पश्चिम झोनल मॅनेजर श्री राजेश मुंद्र मुंद्रा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होत श्रमदान केलं. स्वच्छता उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना स्वच्छतेतूनच सेवाभावीची जाणीव हा संदेश देण्यात आला. स्वच्छतेची शपथ देखील घेण्यात आली. इंडियन बँकेकडून आयोजित या अभियानाला स्थानिक नागरिकांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.